महाकारुणिक सम्यक संबुद्धास आणि भगवंतांनी उपदेश केलेल्या धम्मास आणि त्यांच्या श्रावक संघास सर्वप्रथम मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही त्रिवार पंचांग प्रणाम. माता रमाई, माता भीमाई यांना त्रिवार पंचांग प्रणाम. राष्ट्रपिता महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना त्रिवार पंचांग प्रणाम. आणि ज्या ज्या महामानवांनी लोकांचं कल्याण झालं पाहिजे म्हणून आपलं आयुष्य खर्ची केलं, मग ते कोणत्याही जातीपंथ धर्माचे असो, त्या सर्वांना त्रिवार पंचांग प्रणाम. आपल्याला 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी धर्मांतरित केलं, आपण बौद्ध झालो. परंतु बौद्धांचे जे संस्कार असतात ते संस्कार आपण केले पाहिजे. आज एवढं विज्ञानाचं युग आहे, धकाधकीचं जीवन आहे, यामध्ये आपले संस्कार आपण बाजूला सारून सकाळ झाली की जे आपलं काम असते, जे आपली ड्युटी असते, जे आपली शेती असते, त्याच्या मागं आपण काय करतो? धावत राहतो, धावपळ करत राहतो. निव्वळ काय की आपला परिवार चांगला चालला पाहिजे, आपली आर्थिक उन्नती झाली पाहिजे, आपली शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे, ह्या सगळ्याच्या मागं आपण धावपळी करत राहतो. परंतु हे करत असताना आपल्याला जे आपले Buddha's Dhamma मध्ये जे संस्कार असतात ते आपण संस्काराकडे कुठं ना कुठं आपलं दुर्लक्ष होते. त्या माध्यमातून आपलं विहारात जाणं होत नाही, त्या माध्यमातून आपल्याला साधं त्रिशरण पंचशील घेणं होत नाही. तर मला सांगा, हे काही जीवनामध्ये आपण जीवनयापन करत असतो, हे धावपळ करत असतो, तर ते आपल्या स्वतःसाठी करत असतो, स्वतःच्या कुटुंबासाठी करत असतो. तर आपण या गोष्टीकडे लक्ष देतो, परंतु साधा उलिसाही वेळ आपण धार्मिक आपल्या संस्काराकडे देत नाही. यामुळे काय होते की त्या धार्मिक संस्काराकडे लक्ष न दिल्यामुळे कुठं ना कुठं आपल्याला जे आपल्याला पुण्य संपादन करायचं असते, या पुण्य संपादन करण्याकडे आपण दुर्लक्ष करतो. तर काय मला सांगा, जे काही आपण कामधंदे करतो, तर काय आपण सकाळी आपण त्रिशरण पंचशील आपल्या घरी ग्रहण करू शकत नाही? आपण आपल्या घरी उलिसा जरी वेळ काढला तरी आंघोळ झाल्यानंतर कोणत्या कामाले जाण्यापूर्वी आपण एक त्रिशरण पंचशील घेऊ शकतो. यामुळे काय होते, आपण जर घेतलं तर आपल्या लेकराला दिसते, आपल्या लेकराला दिसते का माझी आई त्रिशरण पंचशील घेऊन राहिली, माझे वडील त्रिशरण पंचशील घेऊन राहिले, म्हणजे त्यांच्यावर काय होऊन राहिलं, ते धार्मिक संस्कार पडून राहिले. त्यांनाही कोणतंही काम करत असताना माझे आई वडील जर त्रिशरण पंचशील घेतात तर मी का करू नये? मोठ्यापणी काय होईल, त्याला त्याची जाण होईल. म्हणजे कळत न कळत आपण काय करतो, आपल्या कामामध्ये त्याच्यावर काय करतो, त्याला सांगून नाही राहिलो, पण आपल्या कृतीनं आपण त्याच्यावर काय करून राहिलो, धार्मिक संस्कार रुजून राहिलो, हे त्याला दिसून राहिलं.
आणि सोबतच पौर्णिमा आहे, अष्टमी आहे, या ठिकाणी काय करावं लागते आपल्याला? उपासकांनी उपोसथाचं व्रत जर धारण केलं तर त्यामध्ये काय पंचशिलाच्या व्यतिरिक्त तीन शिलाचं पालन आपल्याला करावं लागते. तीन शील जर आपण ग्रहण केले तर अष्टशिलाचं उपसथाचं पालनसुद्धा करणं होते. यासाठी काही विशेष वेळ द्यावा लागते का आपल्याला? आपल्याला विशेष वेळ देण्याची गरज नाही. परंतु हे जर काम केलं तर आपल्या घरी धार्मिक संस्काराचे बीज रोवल्या जाते. ते कशाच्या माध्यमातून? काही वेळ, थोडा वेळ जरी दिला तरी हे करता येते. मग हे धार्मिक संस्कार कशासाठी? तर भगवंत काय म्हणतात बघा, धम्मानुकूल आचरण करणार, आपली रक्षा कोण करते? हे बघा, धम्मानुकूल आचरण करणाऱ्याची धम्मच रक्षा करते, आपली रक्षा दुसरं तिसरं कोणी करत नाही. काय म्हणते तथागत? धम्मानुकूल आचरण करणाऱ्याची धम्मच रक्षा करते. योग्य प्रकारे धारण केलेला धम्म सुखाकडे घेऊन जातो. आता मला सांगा, जे काही धावपळ करतो ते सुखासाठीच करतो की नाही करत? पैसा कमावतो, सुखासाठीच करतो, बरोबर आहे की नाही? इकडे तिकडे धावपळ करतो, तिकडे इकडे धावपळ करतो, ते सुखासाठीच करतो. परंतु भगवंत काय म्हणतात? योग्य प्रकारे धारण केलेला धम्म सुखाकडे घेऊन जातो. धारण केलेला धम्म असा आहे की तो त्यास दुर्गतीला कधीही जाऊ देत नाही. म्हणजे सगळ्या कामापेक्षा किती महत्त्वाचे आहे धार्मिक संस्कार. मग हे धार्मिक संस्कार काय असते? कळत न कळत आपल्या घरी जे काही सुख आणि दुःखाचे कार्यक्रम होतात ते आपल्याला सामाजिक बांधिलकी म्हणून आपण कार्यक्रम करतो की नाही करत? मग असे काही 10 असे धार्मिक संस्कार आहे की सम्राट अशोकाने गिरनार पर्वताच्या शिलालेखावर लिहून ठेवले. ते कोणते आहे? जसा एक पहिला आहे गर्भमंगल, नामकरण विधी, कर्णवेध, अन्नप्राशन, विद्यारंभ, प्रवज्जा विधी, साक्षगण, मंगल परिणय, अंतिम संस्कार आणि पुण्यानुमोदन. असे काय आहे? 10 प्रकारचे हे काय आहे धार्मिक संस्कार केले पाहिजे. त्याच्यानंतर प्रासंगिक पूजा पण आहे. प्रासंगिक पूजा म्हणजे आता एवढं फॅट झाला आहे की आपण सगळ्याचे, आपल्या घरचे आजोबा असो, आई असो, स्वतःचे मूल असो, काही असो, वाढदिवस करत राहतो. करतो की नाही करत? वाढदिवस करतो, मोठ्या साजरा याने वाढदिवस करतो. एखादा आपल्याला काय घर बांधायचं आहे, भूमिपूजनाचा कार्यक्रम करतो, घरामध्ये प्रवेश करायचा आहे, गृहप्रवेशाचा कार्यक्रम करतो, एखादा उद्घाटन करायचं आहे कोणत्या कार्यक्रमाचं, त्या कार्यक्रम करतो. हे कार्यक्रम आपण करत आहे. व्यवसाय करायचा असला ते कार्यक्रम करतो. म्हणजे कोणत्याही कार्यक्रम, कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात करायची असली तर आपले काय करतो, ते कार्यक्रम करतो. मग हे कार्यक्रम करत असताना मग आपल्या बौद्ध संस्कार पद्धतीने व्हायला नको काय? या कार्यक्रमाकाईसाठी नाहीतरी कार्यक्रम करतो, सामाजिक बांधिलकी म्हणून करतो. तर ह्या कार्यक्रमामध्ये मला सांगा, एखाद्या भिक्षूंना आपण आमंत्रित करून परित्राण पूजा म्हणा, पूजा म्हणा, धम्मदेशना म्हणा, किंवा भंतेजी उपलब्ध नसेल तर उपासक म्हणा, यांना आपण बोलावून धार्मिक जर धम्मदेशना केली तर किती चांगलं होईल.
हे कार्यक्रम केल्याने काय होते? धम्मदेशना दिल्याने काय होते? ते लोक जे आपल्या घरी येतात त्या लोकांना काय होते? धम्मदेशनाच्या माध्यमातून त्यांना काय होते? पुण्य संपादन करण्यासाठी आपण सांगतो, तथागतांचा उपदेश सांगतो. म्हणजे कळत नकळत हे होते की नाही होत? हे कार्यक्रम केल्यामुळे काय होते? जो आयोजक आहे, जो आयोजक हे कार्यक्रम करतात, त्या कार्यक्रमामध्ये धम्माची जर त्याला जोड दिली तर तो आयोजक पुण्य संपादन करतो. आपल्या पदरी काय करतो? पुण्याचा साठा जमा करतो, पुण्य संपादन करतो. त्याला विशेष काही करावं लागते का ह्या गोष्टीसाठी? अजिबात काही विशेष करावे लागत नाही. हे जे धार्मिक संस्कार करत असताना हे आपल्याला पुण्य संपादन करण्यात येते. मग पुण्य संपादन करण्याकरता एखाद्या महिलेला आज जर मोठ्या प्रमाणात पाहिलं तर आमच्या भगिनी, आमच्या उपासिका मोठ्या धार्मिक असतात, त्याच विहारात जातात, त्याच घरी ह्या कार्यक्रम करतात. पण त्यांना असं वाटते की माझा मुलगा येत नाही, माझे घरचा लोक येत नाही, विहारात येत नाही. मग त्यांना जर असं वाटत असेल की आमचे मुलगा आला पाहिजे, आमचे घरचे लोक विहारात आले पाहिजे, नाही येत, मग त्यांच्यासाठी काय आहे? असे त्यांचे जे घरी जेव्हा जेव्हा कार्यक्रम होते तेव्हा तेव्हा त्यांनी काय केलं पाहिजे? भिक्षूंना, उपासकांना आमंत्रित केलं पाहिजे, परित्राणाचा किंवा पूजेचा कार्यक्रम घेतला पाहिजे. म्हणजे त्या घरी ते जर कार्यक्रम करत असेल तर मला सांगा, तो पुरुष किंवा ते मुलगं त्या कामामध्ये गुंततात की नाही? आई त्याला हे सांगते, आज आपल्या घरी पूजा आहे, घरच्या माणसाला सांगते आज आपल्या घरी असा असा कार्यक्रम आहे. म्हणजे ते त्या कार्यक्रमामध्ये गुंततात आणि ते सुद्धा काय करतात? उपस्थित राहतात. आणि ते उपस्थित राहिल्यानं काय करतात? ते सुद्धा काय धार्मिक संस्काराचे काय करतात? धडे त्यांच्यावर ओढल्या जाते. त्यामुळे ते सुद्धा ऐकते. ते त्यांनी ते ऐकल्यामुळे काय होते? धम्माची त्यांना गोडी लागेल. धम्माची गोडी लागल्यामुळे त्यांना पण वाटेल की नाही, हे चांगलं काम आहे, हे आपण केलं पाहिजे. म्हणजे कळत न कळत आपली एक उपासिका काय करते? घरच्या लोकांना धार्मिक संस्कार पाडल्याशिवाय राहत नाही. बरोबर आहे की नाही? मग असा संभ्रम होते निर्माण की आपण बौद्ध झालो, धर्मांतरित झालो, तर काय परित्राण घेतल्याने आपलं भलं होईल? काय परित्राण घेतल्याने? परित्राण म्हणजे काय बा? जे काही पूर्वी आपण जे सत्यनारायणची पूजा करत होतो, तर काय हे त्यासारखं देवदेव करणं आहे काय? असं कोणाला वाटते. पण काय खरंच देवदेव करणं आहे काय? म्हणजे परित्राण म्हणजे काय? परित्राणाला कोणी परित्त सुत्त म्हणतात, कोणी परित्त देशना म्हणतात, कोणी परित्राण म्हणतात, कोणी त्याला पूजा म्हणतात. मग परित्राण म्हणजे काय? परित्राण म्हणजे संरक्षण. परित्त म्हणजे काय? संरक्षण. संरक्षण कोणाचं? तर तुमचं माझं संरक्षण. कशाचं संरक्षण? तर मनाचं संरक्षण. मन हे अकुशल मार्गाले जाऊ नये, वाईट कृत्य करू नये, त्याने वाईट कृत्य करू नये, वाईट गोष्टीकडे जाऊ नये. त्यामुळे मनाला चांगलं वळण लावण्याकरता परित्त देशना आहे. दुसरं तिसरं काय? मग परित्त देशनेमध्ये काय म्हणते भगवंत, काय म्हणते? मग त्याच्यामध्ये महामंगल गाथा, महामंगल सुत्त घेण्यात येते. महामंगल सुत्त काय म्हणते? असेवना च बालानं पंडितानं च सेवना पूजा च पूजनीयानं एतं मंगलमुत्तमम्. काय म्हणते? अरे माणसा म्हणते, मूर्खाची संगती करू नको.
पंडिताच्या संग संग राह, विद्वान जे लोक आहेत त्यांचं ऐक, गुरुची पूजा कर, वाईट मार्गाने जाऊ नको. मग परित्त देशनेमध्ये काय सांगितलं जाते? धम्माचा उपदेश केला जाते. चांगल्या मार्गानं जा, धम्माचा उपदेश ग्रहण कर. कालेन धम्मश्रवण, वेळोवेळी धम्माचं श्रवण कर, वेळोवेळी धम्माचा उपदेश ऐक. यामुळे तुझं काय होते? यामुळे तुझं मंगल झाल्याशिवाय होत नाही. बरोबर आहे की नाही? माता पितु उपट्ठान, आई वडिलाचा तू सेवक बन. काय याच्यात सांगितलं जाते? अरे आई वडिलाची सेवा कर, घरचा, मुलाबाळांचा, पत्नीचा सांभाळ कर, यामुळे तुझं मंगल होते. परित्राणामध्ये काय सांगितलं जाते? धम्माचा उपदेश सांगितला जाते. मग हे काय देवदेव करणं होय काय? हे देवदेव करणं अजिबात नाही. तर हे धम्माचा उपदेश त्यामध्ये थोडेफार का असेना, एखाद्या भगिनीनं एखाद्या वाढदिवसाच्या निमित्त, कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्त भिक्षूला, उपासकाला बोलावलं आणि हे जर सांगितलं, तिथं आजूबाजूच्या महिला येतात, तिथे आजूबाजूचे आपले पुरुष वर्ग येतात, तिथं मुलं येतात, मुली येतात, ते बसतात आणि त्यांना काय होते, या धकाधकीच्या जीवनामध्ये, ह्या विज्ञानवादी युगामध्ये धम्माचे काय होते, त्यांना उपदेश सांगितले जाते. आणि यामुळे काय होते, ते धम्माच्या मार्गे लागते आणि ते काय करायला लागते मग धीरे धीरे तप करायला लागते. तपोच ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्याचं पालन करायला लागते. चार आर्य सत्य काय हे समजून घ्यायला लागते आणि निर्वाणाचा साक्षात्कार काय हे समजून घ्यायला लागते. यामुळे म्हणतात, तथागत म्हणतात, हे मानवा, हे केल्यानं काय होते, तुझं मंगल आहे म्हणते, तुझं चांगलं आहे म्हणते. म्हणजे छोट्या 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 ह्या धार्मिक संस्कार केल्यामुळे आपलं भलं होते. पण हे करण कोण? ही आपली जबाबदारी आहे. धार्मिक संस्काराचे धडे हे जेव्हा आपण घरी कार्यक्रम करतो, विहारात कार्यक्रम करतो, तेव्हा आपण हे केले पाहिजे. जेणेकरून आपण केलं तर आपल्या पुढच्या पिढीले दिसल्याशिवाय राहत नाही, त्याच्यावर हे धडे रुजवल्याशिवाय राहत नाही. ही कोणाची जबाबदारी आहे? तर ही आपली जबाबदारी आहे. मग असं होते काय, बाबासाहेबांनी परित्राण केला काय, बाबासाहेबांनी सांगितलं काय, असे पण प्रश्न निर्माण होतात. पण तुम्हाला माहीत आहे, हा जो दीक्षारंभाचा कार्यक्रम होता तो कार्यक्रम 13 ऑक्टोबर, 14 ऑक्टोबर आणि 15 ऑक्टोबर असा 3 दिवस होता. बाबासाहेबाची सामुदायिक धर्मांतर कार्यक्रम पत्रिका पाहून घ्या. हे कार्यक्रम पत्रिका 3 दिवसाची होती. तर 13 तारखेला काय होतं, बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये लिहिलं होतं परित्राण, जी आपली पत्रिका होती त्याच्यामध्ये काय आहे, 13 तारखेला संध्याकाळी 5 ते 8 परित्राण. त्या पत्रिकेमध्ये काय आहे, पत्रिकेमध्ये संध्याकाळी 5 ते 8 यावेळेस काय होतं, परित्राण. मग बाबासाहेबासोबत जे आदल्या दिवशी जे भिक्षू आले होते, जसे पूज्य भंत चंद्रमणी महास्थवीर आले होते आणि इतर काही भंतेजी होते, तर त्यांनी या दीक्षाभूमीच्या स्टेजवर काय केलं, 5 वाजता ते 8 वाजताच्या दरम्यान तिथे परित्राणाची पूजा घेतली. असं कोण लिहितात? जे वामन गोडबोले आहे, ज्यांनी दीक्षाभूमीचा अविस्मरणीय क्षण हे पुस्तक लिहिलं, त्यामध्ये हे त्यांनी नमूद केलं की भंतीजींनी त्या ठिकाणी परित्राण घेतलं. मग बाबासाहेबांनी त्या एवढा मोठा दीक्षाभूमीचा दीक्षा समारंभाचा कार्यक्रमाची सुरुवात जर बाबासाहेब परित्राण पूजेने करतात तर आपण का करू नये?
आपण का करू नये? काहींना असं वाटते परित्राण घेण्यात काही असे संभ्रम आहे. काही लोक म्हणतात परित्राण घेतला पाहिजे, काही लोक म्हणतात परित्राण घेतला नाही पाहिजे. परंतु बाबासाहेब आपला एवढा मोठा धर्मांतराचा कार्यक्रम आदल्या दिवशी 13 तारखेला परित्राण पूजेने करतात, तर आपण का करू नये? बरोबर आहे की नाही? तर हा परित्राणा पूजा म्हणजे काय आहे? तर दुसरं तिसरं काही नाही, धम्मदेशना आहे. दुसरं तिसरं काय आहे? धम्मदेशना आहे. धम्मदेशनाच्या माध्यमातून आपल्या घरी संस्कार पडतात. तसेच बाबासाहेब 14 ऑक्टोबर, सॉरी, 24 नोव्हेंबरला सारनाथ इथे गेले होते. त्या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे की दर रविवारी बौद्ध विहारामध्ये नवीन झालेल्या बौद्धांनी गेलं पाहिजे असं आपल्याला संदेश दिला. त्यासोबतच त्या ठिकाणी तिबेटचे आहे, लामाचे लोक आहे, त्या ठिकाणी त्या विहारात गेले बाबासाहेब. त्या दिवशी विहारात गेल्यानंतर तिथली पूजा काय आहे त्यांनी ते पाहिली, त्या पूजेमध्ये त्यांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे गंधकुटी जे विहार आहे त्या ठिकाणी तिथे थांबले ते रात्रीच्या वेळेला आणि त्यांनी ते स्वतः पूजा केली. या ठिकाणी ते बाबासाहेबाचा खंड क्रमांक 18, भाग क्रमांक 3 या ठिकाणी 24 नोव्हेंबरचा जो 24 नोव्हेंबर 1956चं जे भाषण आहे बाबासाहेबाचं त्या ठिकाणी तुम्ही वाचा, हे त्या ठिकाणी लिहिलेल्या आहे ह्या गोष्टी. मग बाबासाहेब ह्या सगळ्या गोष्टी करतात. विशेष म्हणजे बाबासाहेबांनं एक पुस्तक लिहून ठेवलं, कोणतं? बौद्ध पूजापाठ. लिहिलं का नाही लिहिलं? बरोबर आहे की नाही? भारतीय बौद्ध महासभा ते पब्लिश पण करत असते. बौद्ध पूजापाठ हे बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलं, त्यामध्ये वंदना लिहून ठेवल्या बाबासाहेबांनी. त्यामध्ये ते कधी लिहिलं? फेब्रुवारी 1956 म्हणजे दीक्षा देण्याच्या अगोदरच फेब्रुवारी महिन्यात ते बौद्ध पूजापाठाचं संस्कार विधीचं एक पुस्तकसुद्धा छोटंसं, ते माझ्याजवळ सुद्धा आहे, मी खिशातच वागवत असतो. हे पुस्तक आहे छोटंसं, बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. मग बाबासाहेबांनी या गाथा लिहून ठेवल्या, त्याचा मराठीत अर्थ लिहून ठेवला आहे. तर आपण ह्या गोष्टी बाबासाहेबांनी ज्या गोष्टी केल्या त्या गोष्टी आपण करू नये काय? आपण त्या गोष्टी केल्या पाहिजे. बाबासाहेब पूजेमध्ये सहभागी होतात. बाबासाहेब धर्मांतराच्या आदल्या दिवशी परित्राणाची पूजा भिक्षूंच्या हस्ते घ्यायला लावतात. ह्या सगळ्या गोष्टी करतात. मग आपण ह्या गोष्टी करायला पाहिजे मला असं वाटते. म्हणजे हे धार्मिक जे संस्कार आहे ते आपण धार्मिक संस्कार आपल्यामध्ये आपल्या मुलांना जर नाही दिले तर पुढची पिढी मला सांगा पुण्य कसं अर्जित करेल? पुण्य अर्जित करण्यासाठी धम्म आहे आणि धम्मानुसार जर आचरण केलं तर नक्कीच आपण सुखाकडे गेल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण एक कार्यक्रम राबवले पाहिजे. कोणतेही कार्यक्रम असो, भिक्षूंना उपासकांना आपण आमंत्रित केलं पाहिजे आणि हे धार्मिक संस्कार आपण आपल्या घरी घेत राहिलं पाहिजे, जेणेकरून आपला परिवार हा धार्मिक झाल्याशिवाय राहत नाही. आणि आपला परिवारच नव्हे, आजूबाजूचे आपले नातेवाईक असो, आजूबाजूचे आपले उपासक असो, ते सुद्धा धार्मिक झाल्याशिवाय राहत नाही. धार्मिक होण्यासाठी हेच सुरुवात आहे. आता मला सांगा, जे काही लोक राजकारण करतात, जे काही लोक बाकी काम करतात, ते लोकांनी काय केलं? बाकी सगळ्यात मोठा इश्यू काय केला? राजकारणाकडे जास्त जातात. पण बाबासाहेब म्हणतात माझं मूळ तत्वज्ञान हे राजकारणात नसून कशात आहे म्हणते? धर्मात आहे म्हणते. बाबासाहेब स्वतः काय म्हणते? माझ्या धम्माचं मूळ तत्वज्ञान हे राजकारणात नसून धर्मात आहे. मग सर्वप्रथम आपण धार्मिक गोष्टी केल्या पाहिजे का नाही? धार्मिक गोष्टी केल्या तर अहंकार हा नष्ट होईल, धार्मिक गोष्टी केल्या तर गर्व हा नष्ट होईल. नाही तर आपले आजकाल एवढ्या राजकारणाच्या चिंध्या चिंध्या झाल्या आहे का ते स्वतःले काय करतात, फार शिकलेले लोक असल्यामुळे स्वतः ते अहंकारी बनतात आणि समाजाचा तुकडे तुकडे झालेल्या गटाले एक न करतात आपलं स्वतःचं तत्वज्ञान सांगतात. बरोबर आहे, सांगतात ते ठीक आहे, परंतु समाजाला एकत्र आणण्याची संधी कुठं उपलब्ध होईल? तर समाजाला एकत्र आणण्याची संधी हे धार्मिक संस्कारातून होते. धार्मिक संस्कार जर एक आपल्या समाजावर रुजले तर निश्चितच ते एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की आपण सगळ्यात पहिले धार्मिक झालो पाहिजे. कारण की बाबासाहेब म्हणतात, सगळ्यात मला एकत्र येणे, संघटना, समाज एकत्र येणे फार महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. बाबासाहेब काय म्हणतात, ते श्याम हॉटेलमध्ये जेव्हा ह्या 15 तारखेचं भाषण झाल्यानंतर बाबासाहेब हे म्हणतात की सगळ्यात मोठी राजकारणापेक्षाही मला सगळ्यात मोठी गोष्ट आहे धार्मिक. मला धर्म जास्त प्यारा आहे म्हणते. मला काय आहे म्हणते, धर्म जास्त प्यारा आहे म्हणते राजकारणापेक्षा. आणि समाज एकत्र राहणे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणते. मग आपण काय केलं पाहिजे? एकत्र राहण्यासाठी धार्मिक गोष्टीले महत्त्व दिलं पाहिजे आणि एकत्र राहिलं पाहिजे. ह्या गोष्टी जर झाल्या तर निश्चितच राजकारणामध्ये आपण एकत्र आल्याशिवाय राहू नये. तर हे बीज कुठून निर्माण होतात? धार्मिक संस्कारापासून होतात. परंतु आपण लोक धार्मिक संस्काराकडे दुर्लक्ष करतो, धार्मिकतेकडे दुर्लक्ष करतो आणि बाकी गोष्टीकडे जास्त आपण काय करतो, व्हॅल्यू देतो. परंतु बाबासाहेबांनी ह्या गोष्टीले, धार्मिक गोष्टीकडे जास्त काय केलं, महत्त्व दिलं. त्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. तर या ठिकाणी आपण या वाघोली या गावामध्ये मला जे काही मी जे प्रबोधन केलं, जे तुम्हाला धम्मदेशना केली, हे आपण शांतचित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार.